आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियानच्या वतीने भारतीय तिन्ही सैन्यदलाचे पाकिस्तानी लष्करी दलाच्या ठिकाणावर हल्ले करून दहशतवादाची झोप उडवणाऱ्या भारतीय सैनिकाचे व देशाच्या पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करून भारत माता की जयच्या घोषणा देऊन परिसर दुमदुमून सोडला. भारत हा अन्याय गेल्या 30 वर्षापासून सहन करत आहे. बेळगावमध्ये 28 निरपराध लोकांचा बळी घेऊन अतिरेक्याने भारतामध्ये नंगानाच माजवला होता. त्याचे उत्तर आज पाकिस्तानमधील एकाही निरपराध व्यक्तीला न मारताना भारताने हल्ला करून भारत कसा आहे हे दाखवून दिले. यावेळेस बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार मानसिक पवार, शिवाजी मामा करकाळे, रामदास पाटील, अमोल सूर्यवंशी, श्याम सोनकांबळे, गोरख वाघमारे, शेख सरवर, शशिकांत गायकवाड, सुनील पाटील, गंगाधर शेवाळे, मुश्रम मण्यार, शांत पेंटर, राजकुमार कारभारी आदी उपस्थित होते.
भारत माता की, भारत माता की! भारतीय सैनिकाचा विजय! भारतीय सैनिकाचा! भारत माता की, भारत माता की! भारत माता की!
भारत माता की भारत माता की
जय! भारत माता की, भारत माता की! भारतीय सैनिकाचा, भारतीय सैनिकाचा! रात्री 2 वाजून 45 मिनिटांनी भारताने पाकिस्तानच्या दहशतवादी गड आहे त्याच्यावर हल्ला केला. ही भारताची कामगिरी अत्यंत उत्कृष्ट कामगिरी आहे. भारताच्या तिन्ही सैनिका दलाने हा हल्ला करून एक नवीन इतिहास घडवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आमच्या भारतीय सैनिकाचा आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. एक भारतीय म्हणून आम्ही त्याला सलाम करतो. भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांची कृती आणि सैनिकाची कृती हे अत्यंत चांगल्या प्रकारे चोख बजावले, म्हणून आम्ही सर्वांचे त्यांचं अभिनंदन करतो आणि सांगितलं पाकिस्तानला की भारत कधी कमी नाही. 28 निष्पाप लोकांतून बळी घेतलात, त्यांना हे सर्व त्याचा बदला घेऊन आज भारताने हल्ला केल्याचा बदला घेतला. आज ती खरी श्रद्धांजली आहे. पुढे देखील पाकिस्तानला आम्ही यांची एक आव्हान आहे, तुम्ही भारताच्या नादी लागू नका. ईट का जवाब भारत पत्थर से देगा. भारताला त्यावेळेचा भारत राहिला नाही, आधुनिक भारत झालेला आहे. भारत कुणाला विनाकारण हल्ला करत नाही आणि जे कोणी होईल त्यांना त्यांच्या हल्ला केला सोडणार नाही, सोडणार नाही, हे आज भारताने दाखवून दिले. म्हणून भारताच्या या नीतीचा, सैनिकाचा मनोबल वाढण्याचं काम या ठिकाणी करतो. सर्वांना बहुजन विकास अभियानच्या वतीने भारतीय तिन्ही दलाच्या प्रमुखाचं, भारतीय तिन्ही सैनिकाचं व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीचं, ज्यांनी ज्यांनी या हल्ल्याला साथ दिली, ज्यांनी या नीतीचं स्वागत केलं, त्या सर्व पक्षाचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. भारत माता की, भारत माता की! भारतीय सैनिकाचा, भारतीय सैनिकाचा! धन्यवाद. जय हिंद.